मुंडे साहेबासोबत गेले पंचवीस वर्ष राहिलो, पंकजताईसोबत दहा वर्ष राहिलो. मी वैयक्तिक कोणाला सोडित नाही, भारतीय जनता पक्षाला सोडित आहे. राजकारणामध्ये पक्षाचं राजकारण आहे, नावाचं नाही. त्यामुळं मी मुंडे साहेबासोबत राहिलो. तुम्ही सगळ्याला माहिती, जिल्ह्यामध्ये आपण साहेबासोबत काम केलं, ताईसोबत केलं. पक्षाची परिस्थिती वाईट झाली, पक्षामध्ये नेतृत्वहीन पक्ष झाला जिल्ह्यात. पक्षामध्ये काय असं खंबीर नेता नसल्यामुळं इथं आता पक्ष सोडायची पाळी आलेली आहे.
मागील पस्तीस वर्षापासून जर बघायला गेलं तर राजाभाऊ मुंडे आणि भाजप हे कुठंतरी समीकरण पाहायला मिळतं, ते आता मोडीत निघतंय.
मी पक्षाचं काम मुंडे साहेबामुळं करीत राहिलो होतो आणि मुंडे साहेबाच्या अपघाती निधनानंतर त्यांचे जे वारस म्हणून मुंडे साहेबांनी जाहीर केलं त्या त्या पंकजाताईसोबत मी काम केलेलं आहे. मुंडे साहेबाच्या घरामध्ये धनुशेठ बाहेर पडले त्यांच्या वैयक्तिक कारणामुळं, धनुशेठच्या पंकजाताईच्या वैयक्तिक प आमदारकीच्या पदामुळं, तरी मी तिथंच थांबलेलो आहे. मी मुंडे साहेबाची कधी घराची गंधारी केली नाही, मुंडे साहेबाच्या घराचे मागं मतभेद नाहीत, वैयक्तिक माझे आणि पंकजाताईचे काही वादही नाही. राजकीय स्वरूपाचे जे मतभेद झालेत, धनुशेठचे आणि पंकजाताईचे मतभेद होते, वेगवेगळ्या पक्षात काम केलं, आजही वेगळ्या पक्षात आहे. मी पंकजाताई आणि धनंजय जसे वेगळ्या काम, तसं मला वेगळ्या पक्षात काम करण्याची संधी आलेली आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये आता आमदार नाही भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री नाही Beed जिल्ह्यामध्ये. भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते जिल्ह्यातले, त्यांचे जे त्यांना जे वाईट अनुभव आलेले आहेत, त्यांना जे परिस्थिती निर्माण झाली, त्यांची कोणाकडून काम करण्याची नाही, नेतृत्व जिल्ह्यात नाही, अशा परिस्थितीत आपण भारतीय जनता पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेऊन राष्ट्रवादी पार्टी आणि प्रकाश सोळंके यांच्यासोबत, अजितदादासोबत काम करून आपल्या परिसरातला, आपल्या तालुक्यातल्या, आपल्या मतदारसंघातला विकास करायचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये हे सगळे वरी एक आहेत ना, किती कोण गेलं, कोण कुठं आलं, किती पक्ष सरकार असं आहे का? विरोध केलेले पक्षासोबत आणि पक्षाचे विरोध केलेले बाहेर. त्यामुळं यापुढं भविष्यामध्ये राष्ट्रवादी पार्टी अजित पवार हे नवीन काहीतरी करील असे या दृष्टिकोन समोर ठेवून आपण त्यांच्या पक्षात प्रवेश करायचा निर्णय घेतलेला आहे.
अण्णा.
आजी आणि असंख्य आमचे कार्यकर्ते वडवणी धारूरचे यांना घेऊन आम्ही गेलो. आमच्या कार्यकर्त्यांच्या जे विकासाचे काम आहेत त्यांच्या गाव शहरातल्या तालुक्यातले ते मार्गी लावणार आहेत पालकमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री. आणि निवडणुकीमध्ये जसं भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजितदादा काम करतात, तसं आम्हाला राजकीय एकामेकाच्या सोबत काम करण्याचा आमच्या काही वैयक्तिक आट नाहीत, त्यांना काही नाही.
अण्णा, तुम्ही महायुतीचं सध्या सरकार आहे, महा.
त्यांना अशी काही वेगळी मागणी केलेली नाही, मागणी करायचा प्रश्नच नाही. पण इथं भारतीय जनता पक्ष जिल्ह्यात जी परिस्थिती झालेली आहे आणि अजितदादा पालकमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत आणि आमचा माजलगाव मतदारसंघाचे आमदार राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके असल्यामुळं इथल्या लोकांच्या चर्चात झाली आमची कार्यकर्त्याच्या चर्चेस अनुसरून व विकासाच्या दृष्टिकोनातून आमदार असल्याशिवाय विकास होणार नाही, पालकमंत्री असल्याशिवाय विकास होणार नाही आणि राज्याचा अर्थमंत्री सोबत असल्याशिवाय विकास होणार नाही, हा दूरदृष्टिकोन समोर ठेवून आपण अजित पवार आणि प्रकाश सोळंकेसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अण्णा, ज्या भारतीय जनता पक्षात तुम्ही होता त्यातल्या काय अशा गोष्टी खटकल्या की त्यानंतर पक्षप्रवेशाचे तुम्ही निर्णय घेतला?
भारतीय जनता पक्षाचं काही इथं Beed जिल्ह्यात लक्षच नाही. मला कुठल्या माझ्या सहा महिन्यापासून माझे संपर्कातून बाहेर आहे मी. भारतीय जनता कुणी पक्षाच्या प्रदेशाने किंवा जिल्ह्याच्या किंवा कुणी मला संपर्क साधलेला नाही आणि भारतीय जनता पक्षाविषयी आता मला त्याच्यावर वैयक्तिक बोलायचं नाही. सांगा.